नमस्कार, MANOJ BHOYAR OFFICIAL या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार.
काय मामा, गावाचं नाव, तुमचं नाव, आता काय सुरू आहे सध्या?
पिंपळ पिंपळवाडी.
अच्छा, गोधानी पिंपळवाडी आणि विष्णुपती चौधरी.
गोदाणी पिंपळवाडी. हा, विष्णुपती चौधरी. चौधरी.
बरं, काय आता भात लावणी, तुमच्यासोबत खूप नातेवाईक पण दिसत आहे सोबत घरातले.
हा हा आहेत.
हा हा,
हा, नाते सोयरे बिरे.
अच्छा,
सोयरे आहेत, परत भावंड आहेत.
हा.
हा.
पण भात लावणी पूर्ण झाली नाही अजूनपर्यंत ना?
नाही नाही नाही, कालपासून.
पण आता काही भागामध्ये भात लावणी झालेली आहे.
पण पाणी नव्हतं ना, पाण्याचा मोठा प्रोग्राम होता.
अच्छा, एवढं पाणी तुम्हाला साधारणतः पाहिजे की या एवढ्या पाण्यामध्ये तुम्ही भात लावणी करू शकता, कारण कमी पाण्यामध्ये भात लावणी करता येत नाही.
हा हा, एवढा लागतो. हा हा हा, करतो शकता. नाही नाही.
आता ही भात लावणी केल्यानंतर साधारणतः हंगाम कसा असतो, पुढे कसं जातो आणि भात आपल्या हातामध्ये कधी येतो?
मग तो आपले याच्या दिवाळी महिने.
अच्छा, साधारणतः 4 एक महिने.
हा, 4 एक महिने जातात.
हा,
दिवाळी महिने तर मग आपला सगळा तयार होतो. मग काढायला लागतो.
होय ना? हा.
काढून लगेच ते मग मिलमध्ये न्यायचा, गोणी भरून.
पण मग हा कुटुंबासाठीच तुम्ही उत्पादन करता का विक्रीसाठी नसतो?
हा, कुटुंबासाठी. नाही नाही नाही.
पण काही लोक विक्रीसाठी सुद्धा असेल,
हा, इकडे साधी असतात काही. हम्म.
पण त्यांचं शेत मोठं असेल.
हम्म. नाही, काही खावटी कमी असते ना, घरात माणसं कमी असतात, ते घेतात करून.
अच्छा, ते विकतात.
हा
अन्यथा ज्यांच्याकडे कुटुंबातले सदस्य जास्त आहेत
हा, जास्त आहे ते नाही ते.
ते.
आमचा मग ह्या तयार केला यंदा ना, तर आपला 3 वर्षा पुढचा पण जाईल, यंदा पण जातो.
हा हा, अच्छा,
असा 3 वर्षा पुरतो चावल. मग टेन्शन नाही आम्हाला विकत घेण्याचा.
हो ना.
हा
पण याची वाण कुठली आहे, म्हणजे कुठल्या जातीचा हा तांदूळ आहे?
हा. तो तांदूळ काय बोलला पोरं, काहीतरी बोलला, नाही आणलेला आहे हो.
अच्छा, नवीन वाण आहे, पण चवीला चांगला आहे.
हा, नाही नाही. हा, चवील कसं आहे तर खाल्लेलं नाही अजून, यंदाच आणलाय तो. वरसून कोमल असतो आमचा.
अच्छा,
हा, कोमल चांगला चावल एकदम बारीक असतो.
हा, होय ना.
पण लय भारी पिकतो तो. हम्म.
खूप धन्यवाद विष्णुपंजी.
हो हो हो, धन्यवाद.
हा, धन्यवाद.
ठीक. झालं ना.